नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक चार फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आजराच्या कोलमडलेल्या पाणी पुरवठ्याबाबत झाले बैठे आंदोलन. नगरपंचायत प्रशासन कार्यालयासमोर मारला अन्याय समितीने ठिय्या. प्रशासनाची शरणागती, एकतीस मार्चपर्यंत पुरवठ्याची लेखी ग्वाही. कामगारांच्या थकीत पगार आणि इतर प्रश्नावर तोडगा. मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या मध्यस्थीने आंदोलन स्थगित. प्रशासन, ठेकेदार आणि कामगारांच्या बैठकीत चर्चेनंतर निर्णय. काजू शेतकऱ्यांचे अनुदान कुठे अडले? मागील हंगामातील अनुदान कधी मिळणार? आमदार आणि लोकप्रतिनिधी लक्ष देण्याची गरज. आंतरराज्य जलतरण स्पर्धेत भगतसिंग गावडेला चार सुवर्ण आणि तीन रौप्य पदके. वैयक्तिक चॅम्पियनशिप जिंकून जलतरणात पुन्हा एकदा चमक. चाळीसहून अधिक सुवर्ण पदकांची विक्रमी कामगिरी. हलकर्णी येथे सिद्धिविनायक गणेश मंदिरात जन्मकाळ सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा. पालखी मिरवणूक, अभिषेक, भजन आणि हळदी कुंकू कार्यक्रमाने वाढला सोहळ्याचा उत्साह. गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या पावन सानिध्यात भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. चंदगड तालुक्यातील देवरवाडीत प्रज्ञावंत संस्थेच्या वतीने गुणवंतांचा गौरव सोहळा संपन्न. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान. सत्कार सोहळ्यासोबत रंगली उत्स्फूर्त रेकॉर्ड डान्स स्पर्धा. गडहिंग्लजमधील केसरकर हॉस्पिटलमध्ये होमिओपॅथी महाआरोग्य शिबिर संपन्न. डॉक्टर बी एस भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे पंच्याहत्तर रुग्णांची तपासणी व उपचार. कर्करोग, मूळव्याध, मधुमेह, थायरॉइडसह विविध आजारांवरील मोफत तपासणीला प्रतिसाद. कारवे पाटणेफाटा येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिराचा समारोप उत्साहात संपन्न. शिवचरित्राचा अभ्यास करून व्यक्तिमत्व घडवा, शिवसंत संजय मोरे यांचे मार्गदर्शन. रक्तदान, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती आणि सामाजिक ऐक्याचा महत्त्वाचा संदेश.